आधी कृती ही पठणाची केली पाहिजे. लक्ष केंद्रित त्या स्तोत्रावर, शब्द म्हणणीवर, त्या स्तोत्रांच्या लयीवर आपल्याला करायचंय. आत्ता सुरुवातीच्या वयामध्ये त्या स्तोत्राची प्रचिती येणं अवघड असतं किंवा शब्दार्थ कळणंही अवघड असतं, कारण ते योग्य वय नसतं. म्हणून लहान वयामध्ये स्तोत्र म्हणायला सुरुवात केली पाहिजे. यथाखाली योग्य वयामध्ये त्या स्तोत्रातून प्रचिती आपल्याला अनुभूती नक्की येते, पण ते स्तोत्र सुरुवात लहानपणापासून करायला पाहिजे. अगदीच सुरुवात आपण यौवनामध्ये केले, 2-4 दिवस 8 दिवस स्तोत्र म्हटलं मला फलप्राप्ती होत नाही असं म्हटलं तर तसं काही होणार नाही, कारण आपली त्या स्तोत्रावर श्रद्धा ही परिपक्व व्हायला लागते, परिपक्व व्हायला पाहिजे. ते 1-2 दिवसात म्हणण्याने कधीच होत नाही. मग ते स्तोत्र तारणहार आहे. हे तारणहार कधी ठरतं? जेव्हा आपण सातत्याने ते स्तोत्र म्हणत राहू तेव्हा त्या स्तोत्रावर आपली श्रद्धा परिपूर्ण होते. परिपक्व व्हायला वेळ लागतो श्रद्धेला. श्रद्धा लगेच परिपक्व होत नाही. जेव्हा परिपक्व होते तेव्हा त्या स्तोत्रानुसार जे देवता आहे त्याची प्रचिती आपल्याला यायला सुरुवात होते आणि येतेही. म्हणून लहानपणापासून स्तोत्रादिकांचं पठण करायला पाहिजे. आणि या अनुषंगाने धर्माची उपासना आपल्या घरामध्ये घडत असते, स्वधर्माचरण घडत असतं आणि यातूनच स्तोत्रादिकांच्या म्हणण्यानुसार प्रचार व प्रसार आपल्या धर्मक्षेत्राचा होत असतो. आणि स्तोत्राचं पठण हे नित्य केलं पाहिजे, त्याने धर्मस्थापनेमध्ये गती मिळत असते. इतकं स्तोत्र आहे. आणि लहान मुलं स्तोत्र म्हणत असतील, विद्यार्थी दशेतले असतील, मग गणपती स्तोत्र असेल, रामरक्षा स्तोत्र असेल, तर त्यांनी काय करायला पाहिजे? शब्दाचा अर्थ त्यांना वयात समजेल, परंतु ते शब्द लय, संगीत आणि ताल याला धरून म्हटलं पाहिजे आणि कंठस्थ केलं पाहिजे. असं जर प्रत्येक घरात व्हायला लागलं, संध्याकाळच्या वेळेला रामरक्षा स्तोत्र असेल, कुठलंही स्तोत्र म्हणत असतील आणि शब्दबद्ध तालबद्ध धरून लहान मुलं म्हणत असतील तर धर्म उपासना आपल्या घरात घडायला लागेल आणि त्याचा फायदा त्या मुलांना तर होईलच, परंतु परिवाराला देखील होईल. म्हणून स्तोत्रादिकांचं पठण हे लहान वयापासून करा, म्हणजे त्या स्तोत्रावर, त्या देवत्वावर श्रद्धा परिपक्व होईल आणि तुम्हाला त्यातून फलप्राप्ती मिळेल. धन्यवाद.